नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. मार्गशीर्ष महिन्यात अनेक स्त्रिया मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत आहे ते करत असतात. त्याच पार्श्वभूमीवर मी आपल्या महाराष्ट्रात साडे तीन शक्तिपीठे म्हणून प्रसिद्ध असलेल्या 4 देवींची प्रतिकृती सुपारीवर रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, हा प्रयत्न मी पहिल्यांदाच केला आहे आणि तो मी तुमच्यासमोर सादर करते आहे. तुम्हालाही हा प्रयत्न बघून छान वाटेल आणि तुम्हालाही जर असा प्रयत्न करून बघायचा असेल तर त्यासाठी थोडी मदत व्हावी या उद्देशानेच हा व्हिडिओ मी बनवत आहे. ह्यासाठी आपल्याला थोड्या मोठ्या आकाराच्या सुपाऱ्या घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्यावर आपण देवींचा जो चेहरा आहे तो व्यवस्थित रेखाटू शकलो पाहिजे. ज्या 4 देवी आहेत त्यांचा चेहरा मी रेखाटण्याचा जो प्रयत्न केला आहे, मुख्यतः या देवींचं मुखदर्शन जर आपल्याला झालं तर ते कशा स्वरूपाचं असेल तेवढा एक दृष्टिकोन ठेवूनच मी या सुपारीवर त्यांच्या चेहऱ्याचं फक्त रेखाटन केलेलं आहे. त्यात मग मी बाकी सगळे भाग म्हणजे त्यांचा मुकुट म्हणा किंवा गळ्यातली सगळी जी दागिने आहेत त्यांना थोडंसं डावललेलं आहे, कारण एवढ्या छोट्याशा सुपारीवर ते सगळं बसवणं माझ्यासाठी थोडंसं कठीण जात होतं, कारण मी पहिल्यांदाच हा प्रयोग करते आहे. म्हणून मग मी माझं पूर्ण जे लक्ष आहे ते ह्या देवींचं आपल्याला मुखदर्शन व्हावं या उद्देशानेच हे काम करायला घेतलं होतं. त्यामुळे बघा, मी फक्त चेहरे रेखाटून घेतले आहेत आणि ह्या आधीही मी साडे तीन शक्तिपीठांच्या देवींची रांगोळी काढलेली होती. ते रांगोळीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की बघा. त्या रांगोळ्यांमध्ये सुद्धा मी मुखदर्शनच दाखवलं होतं या देवींचं आणि त्याच इमेजेस मी सुपारीवर कॉपी केलेले आहेत आणि तशाच पद्धतीने रंगसंगती ठेवलेली आहे. जर तुमच्याकडे गुगलवर वेगळ्या कुठल्या इमेज असतील तर तुम्ही त्यासुद्धा सुपारीवर ट्राय करायला काही हरकत नाही आहे. आता इथे मी जे रंग वापरते ते ॲक्रॅलिक रंग आहेत आणि हे काम थोडंसं कठीण आहे, कारण बारीक बारीक काम आहे, त्यामुळे एकदम 0 नंबरचा ब्रश असतो किंवा जो बॉर्डर वॉटर कलरमध्ये जो बॉर्डर करण्यासाठी ब्रश वापरतात त्याच ब्रशनी आपल्याला हे संपूर्ण काम करायचं आहे. आणि काम करताना सगळ्यात महत्त्वाची जी खबरदारी घ्यायची आहे ती म्हणजे एक पार्ट आपण देवीचा कुठलाही रंगवत असेल, म्हणजे मुकुट रंगवला असेल तर तो पूर्ण सुकल्यानंतर पुढचा भाग रंगवायला घ्यायचा नाही आहे. म्हणूनच मग मी इथे एकाच वेळेस 4 सुपाऱ्या घेतल्यात, 4 देवी त्यावर रेखाटल्यात आणि चारही देवींचं मी सोबतच काम करायला घेतलं, कारण की आपल्याला प्रत्येक काम हे सुकू देण्यासाठीचा थोडा वेळ जाऊ द्यावा लागणार होता, म्हणून मग मी चारही देव्यांचं काम सोबत केलं. कारण पिवळा रंग, ॲक्रेलिक रंग जो घेतला आपण त्याचं काम जर आपल्याला सुरू करायचं असेल तर मग मी पिवळ्या रंगाचंच काम चारही सुपाऱ्यांवर केलं, जेणेकरून पुन्हा जेव्हा पहिल्या क्रमांकाच्या सुपारीची वेळ येईल तोपर्यंत त्यावरचं काम सुकलेलं असेल. आणि हे काम करताना घाई करायची नाही आहे, वेळ जास्त लागला तरी चालू द्यायचं आहे, पण सुकल्याशिवाय पुढचं काम करायला घ्यायचं नाही आहे, एवढं फक्त लक्षात ठेवा. बाकी आकार तुम्ही कसा काढता, आता जसं मुकुट आहे तर मुकुट आता जसे इमेजमध्ये असतात अगदी तसेच हुबेहूब काढणं सुपारीवर जर शक्य नसेल तर तुम्ही थोडासा त्यात बदल करू शकता. मुख्य काय आहे की त्यांचे चेहरे जसे आहेत तसेच ते त्यावर रेखाटल्या जावे. बाकी सगळा भाग मग त्या मानाने सुपारीवर रेखाटताना थोडा दुय्यम होतो. तर आता इथे मी साधारणतः देवीचा चेहरा, मुकुट, कानाचे जे दागिने आहेत ते आणि मागचा जो भाग आहे सुपारीचा मग नंतर उरलेला तो मी देवीची जी साडी आहे तो गृहीत धरून रंगवलेला आहे. तुम्ही सगळ्या सुपाऱ्यांना मागचा जो भाग आहे तो एकाच रंगाने रंगवला तरी देखील चालणार आहे, पण समोरच्या चेहऱ्यांमध्ये तर तुम्हाला कुठल्याही स्वतःच्या मनाने रंगसंगती बदलता येत नाही. देवीचा जो चेहरा आहे त्याच पद्धतीने घ्यायचा आहे. आता इथे मी दोन देवींना माझ्याकडच्या इमेजमध्ये चांदीचा मुकुट असल्याने तिथे ग्रे रंगाचं काम केलं आहे आणि त्याला हायलाईट करण्यासाठी थोडासा पांढऱ्या रंगाने तो मुकुट हायलाईट करते आहे. काम करताना 0 नंबरच्या ब्रशनीच काम करायचं आहे, जेणेकरून सगळं काम व्यवस्थित आणि नाजूक होईल. आणि समजा काही चुकलं तुमचं करताना तरी घाबरू नका, पुन्हा जो बेस रंग आहे तो देऊन घ्या. म्हणजे जसं आता इथे देवीचं मळवट आहे त्यावर जर काढताना तुमचा ओम चुकला किंवा काही थोडंसं चुकलं तरी घाबरू नका, सुकू द्या ते चुकलेलं काम सुकू द्या आणि त्यावर पुन्हा मळवटाचा रंग देऊन घ्या आणि पुन्हा करा. फक्त एवढंच आहे की काळजीने करा, निवांत करा. या आधीही आपल्या चॅनलवर मी वेगवेगळे व्हिडिओ अपलोड करत असते मित्रांनो. मार्गशीर्ष महिन्यात ज्या आपण वाती वापरतो देवीसाठी, कलश वात किंवा साधारण दिव्याची जी वात आहे ती, त्या वातींचे विविध प्रकार किंवा वस्त्रमाळांचे विविध प्रकार यांचेसुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिलेले आहेत. नसतील बघितले तर त्या सगळ्या व्हिडिओजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जरूर बघा.
आपलं हे जे चॅनल आहे ते धार्मिक नसून कौटुंबिक चॅनल आहे. म्हणजे एक गृहिणी आपल्या फावल्या वेळेत आपले छंद जोपासताना काय काय करू शकते ते सगळं ह्या चॅनलवर मी दाखवते. art अँड craft चे सुद्धा विविध प्रकार इथे असतात. अगदी मार्गशीर्ष महिन्यात देवीला म्हणजे कलशाला जी आपण साडी नेसवतो त्यांचे प्रकार आहेत. कलश डेकोरेशनचे वेगवेगळे प्रकार व्हिडिओ स्वरूपात मी सादर केलेले आहेत. कारण ह्या सगळ्यांमध्ये अखेर कलाच दडलेली आहे. आपलं चॅनल हे पूर्णपणे कलेला समर्पित आहे, त्यामुळे ह्या सुपाऱ्या ज्या आहेत त्यांच्यावर मी देवी रेखाटली आहे, ते सुद्धा अगदी कलेला समर्पित मानूनच मी ह्या देव्या रेखाटायला घेतलेल्या होत्या. आणि हा माझा पहिलाच प्रयत्न आहे मित्रांनो, त्यामुळे काही चूकभूल झाली असेल तर जरूर माफ करा. देवी रेखाटण्यामागे आणि हा व्हिडिओ बनवण्यामागे केवळ आणि केवळ आपल्याला मनस्वी आनंद मिळावा एवढाच त्यामागचा उद्देश आहे मित्रांनो. मार्गशीर्ष महिन्यातल्या दर गुरुवारी तुम्ही ह्या तयार झालेले आपले ज्या सगळ्या देवी आहेत त्यांचं पूजन करू शकता किंवा दर गुरुवारी एका देवीचं देखील पूजन करू शकता.
सुपारीवर देवी रेखाटण्याचा जो हा प्रयोग आहे तो करण्यापूर्वी मलाही थोडी धास्ती वाटत होती की आपण पहिल्यांदाच करतोय, जमेल की नाही, कारण इतक्या छोट्या सुपारीवर देवीचा मुखवटा रंगवणं तसं मला थोडं कठीण वाटत होतं. पण मी खरंच सांगते, देवीच्याच आशीर्वादाने हे काम पूर्ण झालं आहे. आणि फक्त पूर्णच नाही झालं तर तयार झाल्यावर त्या सुपाऱ्यांना बघून मनाला जो एक प्रसन्न, शांत आणि आल्हाददायक अनुभव आला त्याची तुलना इतर कशातही होऊ शकत नाही मित्रांनो. तर तुम्हाला जर अशा सुपाऱ्या बनवायच्या असतील तर नक्की बनवा. तुम्हाला या व्हिडिओची थोडी बहुत मदत झाली असेल तर मला नक्की कळवा. तुळजापूरची देवीचं काम मी आता करते. बघा मित्रांनो, या देवीचं वैशिष्ट्य म्हणजे या देवीला डोळे आणि नाक हे सुद्धा सोन्याचे आहेत. कोल्हापूरची देवी आहे, तिचं मळवट हे तिचं वैशिष्ट्य आहे आणि त्याचबरोबर तिच्या डोळ्यातले जे भाव आहेत ते सुद्धा तिचं वैशिष्ट्य आहे. आता आपण नथ रेखाटून घेतलेली आहे. आता बघा इथे Renuka mata चं जे वैशिष्ट्य आहे आणि सप्तशृंगीचं जे वैशिष्ट्य आहे, त्यांच्या तोंडामध्ये तांबूल असतो म्हणून मी तसं हिरवा छोटासा रंग देऊन तिथे ते तांबूल दर्शनाचा प्रयत्न केलेला आहे.
मार्गशीर्ष महिन्याची आपण जी पूजा मांडतो त्या पाटाभोवती काढायच्या रांगोळ्यांचे व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेले आहेत मित्रांनो, त्यांचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जरूर बघा. आपली पहिली देवी आहे महालक्ष्मी देवी, दुसरी आहे तुळजाभवानी देवी, तिसरी आहे Renuka mata.
अजून एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ह्या सुपाऱ्या जर तुम्ही पूजेसाठी वापरणार असाल तर पूर्ण आपलं सुपाऱ्यांवरचं काम झाल्यानंतर ते व्यवस्थित सुकल्यावर तुम्ही वॉर्निशचा एक लेअर त्यावर देऊन घेऊ शकता. फक्त लेअर देताना तो वारंवार घासायचा नाही आहे ब्रश, जेणेकरून आपलं देवीचं काम खराब होणार नाही. अगदी हलक्या हाताने आपल्याला एक पातळ कोट देऊन घ्यायचा आहे मित्रांनो.
बघा मित्रांनो, तयार झाल्यावर ह्या साध्याशा दिसणाऱ्या सुपाऱ्या पण जेव्हा त्यांनी देवीचं रूप धारण केलं तेव्हा मनाला किती प्रसन्न वाटतंय. आता मागचा जो भाग आहे तो प्लेन एकाच रंगाने रंगवल्यानंतर त्यालासुद्धा साडीसारखा थोडा लुक यावा म्हणून मी त्यावर पण छोटी छोटी नक्षी केलेली आहे. ती नक्षी कशी असावी हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. जर त्यावर तुम्ही नक्षी नाही केली तरी देखील चालणार आहे मित्रांनो. तुळजापूरची तुळजाभवानी जी आहे तिच्यातही खूप बारीक काम करावं लागतं मित्रांनो. Renuka mata जी आहे तिचं जे मळवट आहे त्यावर बारीक काम करावं लागतं. तर ह्या तयार झालेल्या ज्या देवी आहेत त्या तुम्हाला ओळखू येतात आहे का, त्या तशाच झाल्या आहेत का, हे सुद्धा मला आवर्जून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, या व्हिडिओला आपल्या मित्रमंडळी नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर देखील करा आणि नवीन नवीन प्रयोग करायला घाबरू नका. आणि माझा हा पहिल्यांदाच केलेला प्रयोग तुम्हाला आवडला असेल तर तेही मला जरूर कळवा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, आनंद पसरवा. धन्यवाद.